लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकरांनी लेंडी धरणातील पूरग्रस्त गावांची पाहणी करून रावणगाव येथील गावकऱ्यांशी संवाद साधला. त्यांच्या अडीअडचणी जाणून घेत या संकटातून सावरण्यासाठी माझे आपल्यासाठीचे सर्वतोपरीचे प्रयत्न राहतील असे सांगून धीर दिला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, नांदेड जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.
आता एक एवढं मोठं
त्याचं घर होतं म्हणून आम्ही वाचले.
एवढं मोठं तुमच्या पाटलाच्या घरात
त्याच्या घरावर नाहीतर काय वाचलं.
कमी नाही. या संकटातून तुम्ही वाचले. आता पुढे काय व्यवस्था करायची ते आपण करू. मी इथून गेल्याच्या नंतर मुख्यमंत्री साहेबांना मुख्यमंत्री साहेबांना जाऊन सगळी माहिती देणार. त्याच्यामुळे जी जी मदत करता येईल, गावात जवळपास लहान मुलं जनावर वाहून गेले, सगळ्यांचं धान्य वाहून गेलं, सगळे वाहून गेले. तुम्ही सगळी माहिती मला मिळालेली आहे. मी हे सगळं करीन.
समजा होऊन गेले, काहीच नाही घरात.
आज पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आमच्याकडून काही तुम्हाला धान्य द्यायला पण मी घेऊन आलेला आहे. ते पण ते आम्ही घेऊन जातो, नंतर वाटप होईल त्याचं. परंतु आमच्या एवढ्या वाटपामुळे काही फरक पडणार नाही. तुमची व्यवस्था करण्यासाठी मी उद्या कलेक्टर साहेबाकडे मिटिंग घेऊन त्याला जे जे काय करता येईल ते कार्यक्रम.
कॅमेरामॅन टाइम त्याचं काय सांगू, टाइम
थोडं
इकडून
साहेब, प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. म्हणजे आपण बघतो त्याला पण ते लोक ऐकतच नाही. याचं काय प्रश्न आहे मला? तुम्ही तातडीने सांगल्याबरोबर त्यांना ऐकाव की नाही साहेब? तुमची गोष्ट ऐकाव की नाही त्यांनी? काय ऐकत नाही प्रशासन?
नहीं, आज वो लेडीज के पीछे अपन जा सकते हो.
तुम्ही सांगलेली गोष्ट काय ऐकू नये प्रशासन? मग तातडीने काय ऐकणार गेले तुमची त्याने? तुमचा दबाव नाही का त्याच्यावर? अहो सगळं जी आर प्रमाणे द्या म्हणलेलं आहे. आम्हाला कोणाचं काही नकोच. जे शासनाच्या नियमात आहे, जी आर मध्ये आहे ते तर द्यायला साहेब. सगळं जी आर तुमच्या हातानेच होलेलं आहे साहेब.
आता मी त्याच्यावर अधिक न बोलता तुम्हाला काय मदत करता येईल
हा साहेब, करा तुम्ही.
हे बरोबर आहे.
मी आणखी उद्या गेल्यावर तुम्हाला मला तुम्हाला काही कपड्याची व्यवस्था करता येईल का ते पण बघेल मी. पण मी आता बाहेर आलो, आपली चर्चा केली, आम्हाला असं वाटतं की आणि बाकी जी गोरगरीब माणसं आहेत ती बाहेर होती उघड्यावर. दुर्दैवानं जीवितहानी झाली नसली तरी जीवितहानीपेक्षाही वाईट परिस्थिती या लोकांवर उद्भवलेली आहे. त्याच्यामुळं या लोकांना भेटावं, यांचं सांत्वन करावं या भूमिकेतून आलो. शासन यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभा आहे. निश्चितपणानं शासन योग्य ते पावलं उचलतील. मी देखील माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना भेटून विनंती करणार आहे. परंतु या ठिकाणी आल्यावर एक चित्र जे मी बघितलं, मी जरी सत्ताधारी पक्षातला असलो तरी काही गोष्टी सत्य सांगणं ठीक आहे. आता जी ही शेड मारलेली आहे ती ही शंभर टक्के बोगस कामं झाली. या शेडमध्ये आज ही परिस्थिती आहे तर उद्या परिस्थिती काय निर्माण होईल, त्यामुळं ज्यांनी शेड मारले त्यांची चौकशी झाली पाहिजे. त्यांच्याकडून नुसतं त्यांची बिलं थांबून चालणार नाही, तर त्यांच्याकडून दंड वसूल केला पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी संबंधिताकडे करणार.
साहेब, हसनाळमध्ये पाच जणांचा मृत्यू झाला, तिथं सुद्धा असंच तांडव झालं.
ही घटना अतिशय वाईट आहे. आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पण स्टेटमेंट दिलेलं आहे की दोनशे सहा मिलीमीटर पाऊस एका दिवसामध्ये झाला, एवढा पाऊस कधीही कुठेही झालेला नाही. त्यामुळे ही बाब गांभीर्याने सरकारने देखील झाली घेतलेली आहे. त्या ठिकाणी पाच मृतदेह ते वाहून गेले होते आणि सुदैवाने ते सापडले. त्या गावावर आज एकदम शोककळा पसरलेली आहे, गाव पूर्ण शोकमग्न आहे आणि त्या ठिकाणी पण योग्य ती मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. मी माननीय जिल्हाधिकारी, प्रशासनाचे आणि या भागातले आमचे नेते गोजेगावकरांचे मनापासून मी आभार किंवा त्यांना धन्यवाद देणार आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी लक्ष ठेवून जवळपास साडेतीनशेच्या जवळ लोक अडकलेली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावर तात्काळ कारवाई केली आणि लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम केलेलं आहे. पंचनाम्याच्या संदर्भात माझी मागणी आहे की आता याचा आणि त्याचा नुकसानीचा पंचनामा न करता सरसकट शंभर टक्के पंचनामे झाले पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे या भूमिकेसाठी.
ओके.